जिल्हाधिकारी कार्यालय पुणे तसेच पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या गलथान कारभारामुळे आज पिंपरी मधील नद्या नाले ओढे व मूळ प्रवाहांमध्ये या ठिकाणी पुराच्या पाण्याने शिरकाव केल्याने पिंपरी चिंचवड व पुणे सर्व ठिकाणची परिस्थिती ही पूरमय झाली असून असंख्य लोकांना बेघर होण्याची वेळ आलेली आहे नद्या ना नाल्यांना ओसंडून वाहणाऱ्या पुराच्या पाण्यामुळे या ठिकाणी लोकांना सध्या घरे सोडून बाहेर जाण्याची वेळ आलेली आहे यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका तसेच जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने कोणत्याही स्वरूपाची ठोस पावले उचललेली दिसून येत नाहीत लोकांना घरापासून सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यासाठी या ठिकाणी गाड्यांची सोय करण्यात आलेली नाही लोकांना जेवणाची सोय करण्यात आलेली नाही लोकांना सुरक्षित स्थळे हलवण्यासाठी वाहनांची सोय करण्यात आलेली नाहीये ठोस अशी कुठलीही पावलं उचललेली गेलेली नसल्याचे या ठिकाणी निदर्शनास येताना दिसत आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या बहुतांश भागात या झोपडपट्टी तसेच नदीलगतच्या पूर क्षेत्रातील जेवढ्या वस्ती आहेत त्या वस्त्यांमध्ये पाणी शिरल्याने लोकांची दैनंदिन जीवन हे विस्कळीत झाल्याचे चित्र या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे आणि चेवर ब्लॉक सगळे झालेले आहे चेवर मध्ये सगळे पाणी यायला लागले नाक आमचं कमरे एवढं पाणी गेलेले पूर्ण माझं पूर्ण घर पाणी सगळे कपडे पण होत ते सगळं डुबलेलं आहे आणि आम्ही राहायचं कुठं खायचं कुठं हे आम्हाला आतापर्यंत सुविधा प्रशासनाच आम्हाला आतापर्यंत काहीच मदत मिळाली नाही आणि तीन लेकर घेऊन मी वन वन हिंडते यावं साहेब एवढ्या पावसात सुद्धा मी माझी लेकर घेऊन फिरते कुठं कुठं हा परिसर कुठला नगर खेरगाव लेन नंबर तीन बोलले सर आमची मजबुरी आहे आमची आम्ही कुठं राहते पण कळत नाही आम्हाला आमची खायची सुद्धा सोय नाही सर सर्वप्रथम मी आपल्या मीडियाला धन्यवाद देतो की तुम्ही आज आमची इथं दखल घेतली तुम्ही कॅमेरा दखल घेतली या थेरगाव परिसरामधून रात्री पासून जोरदार मुसळधार पाऊस चालू आहे प्रशासनाला सकाळी आम्ही निदर्शन आणून दिलं आहे की इथं प्रत्येक वर्षी या तीन चार कॉलनीमध्ये घरामध्ये पाणी जात असते मागच्या वर्षी सुद्धा असंच पाऊस झाला त्याच्या आदल्या वर्षी सुद्धा असंच पाऊस झाला तर इथपर्यंत हे पाणी प्रत्येक घरातल्या कमीत कमी इथून पलीकडे दोनशे दीडशे घर आहे त्या तीनशे घरामध्ये पूर्ण पाणी शिरून भरपूर आर्थिक नुकसान झालेलं आहे तरी प्रशासनाला सकाळी आम्ही लक्षात आणून दिलेलं आहे की तुम्ही तातडीने पंचनामे करून तात्काळ या लोकांना मदत द्यावा आणि आम्ही जे काही मागच्या दोन तीन वर्षा अगोदर त्यांना एक प्रस्ताव दिला होता की शीत सीमा भिंत बांधून द्या नाल्यावरचे भिंत पाच फूट करून द्या पण त्याच्यामध्ये बी एक मोठ्या प्रक भ्रष्टाचार या प्रशासन अधिकाऱ्यांनी केलेला आहे कारण त्यांनी काय केलेलं आहे दीड फुटाची भिंत बांधून तीन फुटाची जाळी करून त्याच्यामुळे पाण्याचा प्रवाह जास्त घरामध्ये शिरून पूर्ण पाणी तुम्ही आता इथं बघू शकता याच्या पाण्या चार कॉल आहेत कमीत कमी तीनशे चारशे घरं इथं वास्तव्य आहेत तीनशे चारशे घरं हे सकाळपासून घराच्या बाहेर आहेत प्रशासनाने डायरेक्ट म्हणतात आपले महानगरमध्ये शाळेमध्ये तुमची व्यवस्था केली तिथं काही प्रकारची तिथं व्यवस्था नाही फक्त तिथं आम्हाला जाऊन बसवलं तिथून आम्ही रिटर्न आलो त्यानंतर आम्हाला इथं या जगताप नगर परिसरमध्ये बाहेर जाण्यासाठी सुद्धा इथं रस्ता टुई नव्हता एक बिल्डरने तो रस्ता बंद केला सकाळी महानगरपालिकेच्या परश दरबारीमध्ये इथून कमीत कमी तीनशे चारशे महिला पुरुष घेऊन आम्ही तिथे एक आंदोलन केलं ते आंदोलन करत असताना तिथे आम्ही प्रशासकीय अधिकारी जो जेत नवरे साहेब यांना फोन केला तिथे जोशी साहेब स्थापत्य विभागात त्यांना फोन केला की तुम्ही इथं या लोकांचे म्हणणं ऐकण्यासाठी थोडी पाच मिनिटं कॅबिन मध्ये बसेल असून सुद्धा ते खाली दोन मिनिटांसाठी आले नाही तुम्हाला किती वाजेपर्यंत बसायला असून बसू शकत आम्ही आज येऊ शकत नसतो उद्धटपणाचे बोलणे त्यांनी आमच्यासंग केले त्या रागाच्या भरामध्ये आम्ही येऊन त्या रस्ता आमचा मोकळा करून घेतलेला आहे आणि त्यांना वारंवार फोन करतो की हे लोक इथून हलू शकत नाही घरामध्ये मौल्यवान आहे आणि घरामध्ये इथं लहान लहान मुलं इथं तिथे जाऊ शकत नाही साप विप एकदम दूषित वातावरण इथं झालेलं आहे त्यामुळे तुम्ही काय मदत द्यायची असेल तर इथं स्पॉटवरती येऊन मदत करा पण त्यांना सुद्धा ते मदत द्यायला मागे पुढे करतात तुम्हाला यायचं त्यांना एकदम जगताप नगरमध्ये अल्मुकपणा या प्रशासनात चाललेला आहे मी या तुमच्या मीडियाच्या मिडियाच्या मार्फत त्यांना आवाहन करतो मी वंचित बहुजन युवा आघाडीचा तुमच्या उपाध्यक्ष त्यांना आवाहन करतो की या दोन दिवसात जर का या लोकांचा त्यांनी निर्णय घेतला नाही तर आम्ही हे पूर्ण नगर जगतापनगरमधील पूर्ण रहिवासी जो आहे त्या दोन दिवसामध्ये मोठं आंदोलन छोडून ग प्रभागच्या क्षेत्रीय कार्यालयात घुसून त्या कार्यालयाला लॉक लावल्याशिवाय राहणार नाही हे त्या मीडियामार्फत त्यांना एक आवाहन करतो आणि त्यांना तातडीनं या करून या लोकांना मदत करून द्यायची आणि रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्ग लावा हे मी यांना आवाहन करतो धन्यवाद पासून इथं पाणी सुटलंय आम्हाला कोणा आवाहन पण नाही केलं इथं पाणी सुटणार आहे का काय म्हणून पण नाही आलं सर आज रोजी माझ्या घरात सगळे भरपूर भांडे कुंडे आहेत माझ्या लेकरांचे कपडे पुस्तक सगळं सगळं डुबलं वगैरे सगळं सगळं तेल बिल काहीच नाही आता मी राहायचं कुठं खायचं कुठं प्रशासन आपल्याला एक रुपया सुद्धा देत नाही आणि सकाळपासून आम्ही तर रोडवर फिरतोय सर प्रशासन प्रशासन आम्हाला येऊन बघितलं सुद्धा नाही म्हणतात की शाळेला और जावा आणि खिचडी खिचडी सुद्धा उपलब्ध नाही सर खिचडी सुद्धा उपलब्ध नाही मग आम्ही जगायचं का मरायचं हे तुमच्या प्रशासनानं काहीतरी आव्हान करायचं आणि आम्हाला इथं येऊन सांगायचं आमची प्रत्यक्ष भेट घ्यायची हे त्यांना गरज होती पण ते इथं येऊन आम्हाला बघितलं सुद्धा नाही आमच्या कॉलेजचे लोक एवढे चांगले की आज रोजी त्यांनी आम्हाला बाहेर काढलं प्रशासनचा माणूस एक सुद्धा आला नाही आम्हाला बाहेर काढायला आमच्या कॉलनीतलेच लोक आले आम्हाला काढायला नमस्कार नमस्कार बोलाय कोण लोंडे बोलतोय अजय लोंडे बोलतोय सामाजिक कार्यकर्ता ऐका ना हे तेरगावचं जगताप नगर आहे ना पूर्ण पाण्याखाली जाण्याच्या कंडिशनच्या पुढे गेलेले बर हा आता तिथं काय आपण आहे ना तांत्रिक काय अडचणीच्या दृष्टिकोनातून आहे ना काही गाड्या पाठवलेल्या नाहीत अजून का तिथल्या लोकांचे स्वतः मला फोन आले मी स्वतः घटनास्थळी जाऊन आलो फक्त पालिकेची दोन माणसं येऊन फक्त राऊंड मारून गेलेले आहेत राऊंड मारून जाऊन तर प्रश्न सॉल्व्ह होणार नाही ना काय झाले तिथे तिथ लोकांच्या घरांमध्ये पाणी गेलेले दुसरी गोष्ट सहा नंबर लेन नंबर सहा पाहण्याखाली आहे त्यांचं स्वतःच वैयक्तिक घरातलं सामान त्यांचं वैयक्तिक घरातलं सामान त्यानंतर त्यांना स्वतःला लोकांना तिथनं बाहेर काढण्यासाठी कुठल्याही स्वरूपात महानगरपालिकेने गाड्या बिड्या पाठवल्या आम्ही सकाळी स्वतः तिथेच होतो तासभर आता बघायचं लोकांनी देणार एकाच एकाच कुटुंबातले फक्त काय चार पाच लोक राहिले शेवटचं घर आहे ते पोवरच्या अजून लोकांनी ऐका की लोकांनी तेरगाव कार्यालयावर मोर्चा काढला मागाशी आम्हाला कंटिन्यू फोन येत होते म्हणून आम्ही आलो त्याच्या पहिले त्या लोकांचं आम्ही बोलायला गेलो होतो तिकडं बर बर माझी विनंती मला तिथे गाड्या बिड्या पाठवा ना त्यांना एक तर सामान काढायसाठी गाड्या पाठवा जेवणाची तांत्रिक काय असून त्यांची सोय दुसरीकडे त्यांची सोय केलेली आहे यशवंतराव चव्हाण शाळेत राहायची जेवणाची सोय आहे लोकांना तिथनं काढण्यासाठी गाड्या पाठवा आणि सामान काय ठेवलं सगळ्यांना बाहेर काढलं होतं नाही नाही लोक परत त्यांच्या घरी गेलेली आता त्याला आम्ही काय मला आहे नाही तुम्ही पोलीस तुमच्याकडे मी सिटी साहेबाशी बोललो होतो आता म्हणाले आम्ही पोलीस पाठवतो होतो शेवटचं घर काढण्यासाठी काय दोन पोलीस मदत घ्या आणि ताबडतोब तेवढं करा ना हा ठीक आहे ओके सर ओके धन्यवाद हा चालेल थँक्यू